श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिग
आज पूजा झाली आणि प्रत्युष इथं काकांजवळ बसला होता.
हो, किती छान.
मॉर्निंग सर्वांना नमस्कार आणि सर्वांचं आजच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. सकाळची वेळ, खूप छान वातावरण आहे आणि प्रत्युष कुठे चाललाय? खेळायला चाललाय. प्रत्युष काठी आणायला चाललाय. गो, जावा जा. आणि आमचा चहा सुद्धा तयार झालाय. आता आम्ही सगळे चहा पितोय. समोर प्रत्युष गेलाय, त्याला काठी पाहिजे खेळायला, तर तो आणायला गेलाय. सापडतीये प्रत्युष? प्रत्युष काठी सुद्धा घेऊन आलाय, पण ती काय आवडत नाही. मी आणि प्रत्युष शेतात आलोय आणि आम्ही सगळ्या भाज्या थोड्या थोड्या घेणार आहे, कारण त्या भाजीची भाकरी बनवणार आहे. कारण आम्ही तर खातोय सगळ्या भाज्या, पण म्हटलं प्रत्युषला पण एक मिक्स भाज्यांची भाकरी करून देऊ. तर चला मग आपण घेऊया आता. तर इथे चुक्याची भाजी आहे, ती घेऊया. सगळं ऑर्गॅनिक आहे. खत टाकले की ते छान वाढतं, पण हे ऑर्गॅनिक इतकं वाढत नाही, पण ते खायला चांगलं असतं. तर घेऊया एक एक. ताईंनी बरंच काय काय लावलंय. इथे मेथीची भाजी, आता मेथीची भाजी घेऊया. तू पण घेतो प्रत्युष? प्रत्युष पण घेतोय. तर भाजीची भाकरी करण्यासाठी सगळं काढून आणलंय. पालक, राजगिरा, मेथीची भाजी, नंतर चाकवत आहे, ही चाकवत आणि कोथिंबीर, कांद्याची पात. तर ह्याची छान भाकरी बनवणार आहे. दोन डहाळा काढून आणला. नंतर ही हरभऱ्याची भाजी, ओल्या हरभऱ्याची भाजी आणि मकाची कणसं. कणसं डहाळा आता रोज खाणं चालू आहे जोपर्यंत आहे तोपर्यंत. एकदम सगळं फ्रेश आहे. आज आपण ह्याची भाजीसुद्धा करणार आहे. लाडू खातोय प्रत्युष.
कसा लागतोय?
कसा लागतोय रे? कसा लागतोय? <laughs> छान छान.
गाईचं वासरू इतकं घाबरतंय, जवळ जवळ जाऊ देत नाही. <laughs> किती गोड आहे. आता आपण ओल्या हरभऱ्याची भाजी करायला लागलोय. त्यासाठी घेतली डाळ भिजवून, मूग डाळ आणि लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर वाटून घेतली. इकडं पॅनमध्ये तेल टाकलंय.
जिरे जिरेची फोडणी.
हां, फक्त जिरी, मोहरी नाही ना?
नाही,
खूप छान लागते ही भाजी आणि खायला खूप कमी मिळते, त्यामुळे आज ताईंनी खास काढून आणली
लसूण, मिरची आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेलं, आता टाकून घेतलं. डाळ टाकून घेऊ सुरुवातीला. भाजी शिजायला वेळ लागत नाही, डाळ शिजायला थोडी वेळ लागतो. जर आपण सुकी डाळ टाकली तर ह्यात थोडं पाणी घालून शिजवून घ्यायची आणि मग भाजी घालायची. तर आपण ही भिजवलेली डाळ आहे, त्यात लगेचच भाजी घाल
हरभऱ्याची भाजी न धुता. ती छान ग दोनदा मी निवडली आहे, त्यामुळं अगदी स्वच्छ आहे.
फडकून घ्यायची.
हां, कधी कधी आळ्या वगैरे असतात ना, किडलेली पानं, आळ्या सगळं काढून घेतलंय, कारण धुतले की त्याचा आंबूसपणा जातो आणि मग बिलकुल चव नाही लागत भाजीला.
आणि आता ह्याच्यात आपल्याला चमच्यावर पाणी घालायचं, पाणी नाही जास्त घालायचं. बस शिजवून घ्यायचं आता चांगलं ह्याला.
बीट पण आणलं,
हम्म आता ह्याच्यात मीठ टाकून घेऊ भाजीमध्ये आपण.
बीट आणलं ताजं ताजं काढून आणि मीठ.
ठिपका उठला भाजीचा जरा.
वास किती भारी येतोय पण ते लसूणचा.
वला लसूण टाकलाय ना आपण ताजा ताजा.
हम्म आता परत आता ताट झाकून शिजवायचे.
हा, आणि शेवटी थोडं कूट टाकायचं.
आता आपण ताट ठेवूया. भाजी ऐंशी टक्के शिजली की मग थोडंसं कूट टाकू. भाजी आपली छान शिजली,
आता ह्यात कूट टाकून घ्यायचं
शेंगदाण्याचं कूट.
आणि मिसळून घ्यायचं. झाली भाजी, आता भाकरी करून घ्यायच्या.
आता काय फक्त दोन चार मिनटं हलवलं की झालं.
हम्म
मस्त मिक्स भाज्याची भाकरी बनवायचं चाललंय. ह्याच्यात मीठ, बारीक आधी भाजी कट केली, त्याच्यात मीठ, हळद, थोडीशी धनिया पावडर, नंतर ओवा, जिरं आणि हळद टाकली आणि छान पीठ मळून घेत आहेत ताई. इकडं भाकरी केवढी छान फुगली. पीठ मळून झालंय, आता भाकरी थापायला लागलेत.
असलं झाड थालीपीठ असलं कुठलं आम्हाला खायला मिळते.
म्हणूनच म्हणलं प्रत्युषला करावं.
ला मागच्या वेळेस इथं आल्यावरच तुम्ही केलती मिक्स भाज्यांची भाकरी, त्याच्यावर आता हम्म तेव्हा होत्या हो,
हा, तेव्हा लय होत्या पण भाज्या, तेव्हा लय होत्या भाज्या. आता ह्यात कमी येत्या जरा.
तरी घातल्या की हो सगळ्या,
हम्म.
फक्त तांदूळसा नाही,
हा.
तांदूळसा आणि ती तांबड्या पानाची भाजी, बाकी आहेत सगळ्या.
हम्म हम्म.
चुका सुद्धा आणलाय, टाकलाय की दोन चार पानं.
आणलाय का? तुला बरा कळाला का चुका का त्या फुलांमुळं?
हा फुलांमुळं.
हम्म.
थोड्या वेळ थांबा,
नाही ते हे झालं.
काय करते काय करते?
थालीपीठ करते तुझ्यासाठी.
आवडतं का तुला?
आवडतं तुला?
पेमरी पेमरी पेमरी
आवडतं हे? प्लेटमध्ये घे बघा
अरे बाबू थांब, भाजू दे जरा.
किती यम्मी दिसतंय.
आ
खायचं?
भाजल्यावर द्यायचा बाबू.
बाळ इकडं भाकरी खायला लागलंय. काय लावून खातंय?
बटूट
बटर. कसं लागतंय?
यम्मी.
वाव, काही छान खायला लागलंय बघा. आवडलं आवडलं. आपलं जेवण तयार झालंय.
हा या की या.
प्रत्युष गायींची जागा बदलण्यासाठी काकांसोबत गेलता आणि खांद्यावर बसून आलाय. इतकी मजा वाटते त्याला. प्रत्युष कुठे बसलाय तू? हॅलो कर, हॅलो कर ना.
कोण आले का? आलेत का कोण?
नाही आले कोण?
नाही.
मज्जा आली? छानच बसले हे. घरचे पेरू इतके छान आहेत, पेरू काढायला लागलोय आणि झाडाला इतके आलेत, अख्खं झाड भरलं. इतकं छोटूसा पेरू इतका गोड लागतोय. हम्म. सगळीकडे पेरूच पेरू. काही कच्चे सुद्धा छान लागतात ना
लय कच्चे नाही. हा ते घे, खायसारखं आहे.
खायचं का?
हा.
पण मला जरा जरा पिकला हे काय असं घेतलंय मी.
हां हां, चांगला आहे तो पण.
हा तुम्हाला एक देते.
आज इथं कसं मला टोटल सुट्टी जरा किचनला, मी आजच भाकरी केल्या नाही तर काय काय नाही केलं.
लय हैवान आहे काय?
होय, आज प्राचीच्या लग्नाचा वाढदिवस आहे, काहीतरी आणा,
किती वागा सहा वर्ष झाली का?
सहा वर्ष पूर्ण.
काय आणू ग?
काहीतरी आणा.
नको काय योगेश नाही ना, कशाला ते आल्यावर
योग
मग असू दे, कधी येणार होता तुम्ही दोघं इथे एकत्र?
करू आपण.
कधीच नाही आले.
अहो ते पुढच्या महिन्यात येणार आहेत ना, मग तेव्हा मी येणार आहे.
तेव्हा काय बड्डे काय? ज्या दिवशी ते त्या दिवशीच काय.
नाही पण आल्यावर सेलिब्रेट करू.
योगेश
पण बापू गप्प बसणार नाही तर रात्रीच्या धरणं चाललंय.
मग काहीतरी खायला बनवा रे, बाहेरचं ते केक फिक मला तर ती खा वाटत नाही काय.
घरी काय तरी पण. हा मला पण नाही आवडत.
मग काय बनवू आता?
बनवा काहीतरी मस्त, मी आणतो काहीतरी वाडीवर नेताना.
काय बनवायचं?
काही नाही आता.
दोघे जणी मिळून बनवू आपण.
मटण आणायचं त्याच्यापेक्षा.
आणि तुमचा बड्डे नाही, तिचा लग्नाचा बड्डे, त्यामुळे तिला खायला पाहिजे ते आणायचं.
पटलं पटलं तात्याचं पटलं मला.
ह्याला तर एकदम मटण लागतं, मग दुसरं पण मटण लागतं.
नाही, मी मी जी
नंतर आणते.
मी
माणूस मांसाहार करतोय का त्याला माझा अजिबात विरोध नाही, आपापल्या मनाचा प्रश्न आहे.
मी
का हो तात्या?
अहो, कोण अडवतं या बाई, पण ती कुणी करून घाला, मला लय कंटाळा येतो करून घाला.
तात्यांना तात्यांना मी म्हटलं की करून घालते तुम्हाला, एक मित्र बोलवा.
घाल बाई करून.
तात्यांना म्हटलं एक मित्र बोलवा म्हणजे.
पण ही अडचण अशी आहे की तात्यांचं की हिथं घरामध्ये शिजवतच नाही, आई
नाही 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 आम्ही
तिथं नाही, तिथं बी नाही, आपण तिथं बी नाही शिजवत.
बी घरात शिजवत नाही.
आम्ही तिकडल्या शेतात जाणार, तात्या तिकडं मटण घेऊन येणार, त्यांचा एक मित्र पण येणार, घरनं सगळं सामान नेणार आणि मग तिकडं बनवणार.
हा हा,
कधी बनवायचं तुझं पोरगं तवर कुठेतरी पळायचं
नाही नाही, तिथं पटांगणात काय कुठं जायचं?
कुठं कुठं नेमकं?
शिवकडे.
शिवकडे शेतात.
हा, तिथं उंबरे खाली शिजवू नका म्हणजे झालं. तुम्ही तुम्ही झाड आहे म्हणून जात चाल त्याच्या खाली, तर ते झाड मी कधी लावलेलं आहे त्याला पंचवीस तीस वर्ष झाली त्या झाडाला लावून.
नाही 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 तिकडं उघडे खाली मी जात जाऊन सुद्धा देत नसतं तात्या.
हा
आता घरी खायचं म्हणल्यावर आमच्या अपदा किती लांब बाहेर शिजवायचं, मग रस्ता
हे खरंच
नाही नाही, हिथं नाही, मी हिथं कुणा इथं विषयच नाही आणायचा, बाहेर सुद्धा नाही इथं विषय तर.
भाजी तिथं कंटाळा नाही. इथं नाही गावात,
कुठेच नाही, कुठेच नाही.
हा
इकडं आणून देत नाही तर करून बी देत नाही.
इथं कोण खात नाही ना भाकरी.
कोणी खात बी नाही इथं.
प्राजक्ताला पण आणि भाऊजींना पण लग्न वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आमच्याकडून.
हा, योगेश बघत असेल तिकडे व्हिडिओ.
मग काय
हो त्यांना खायला व्हिडिओतून.
हं, काय
आई तुम्ही पण द्या, असं देण्यापेक्षा व्हिडिओ मध्ये द्या.
प्राजक्ताला लग्न वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमच्या आईला बी तुमच्या लग्नाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा
आशीर्वाद ग.
जाग्यात मग पाया पडू की एकटेच आहे तर.
पडा पाया पडा.
संध्याकाळी करायचं आहे का सगळ्यांनी कार्यक्रम?
सुखी राहा.
काय पण योगेश नाही इथं,
अहो आता ते येणार आहेत ना, म्हणजे कसं वाढदिवस असेल तर एकट्याचा केला असता, पण लग्नाचा वाढदिवस आहे तर पुढच्या महिन्यात योगेश
योगेश नसल्यामुळे इथं का.
दोघ जण बरोबर आहे, बरोबर आहे.
जेव्हा येणार आहे तेव्हाच असतो.
काय?
ते नको म्हणते तसं.
दोघं बी लागते ती ना ग वाढदिवसाला. एक दिवस कसा काय करायचं?
हम्म.
मागच्या वर्षी पण असंच झालं, मी एकटी
हम्म.
हम्म.
चालते मग सगळ्यांना तिकडं.
वाढदिवसाच्या आधी सांगते काय तू? म्हणजे
मागच्या वर्षी अठरा तारखेलाच निघालेलो.
हम्म.
हो हो अठरालाच निघाले.
ताई तुमच्या पाया पडू का?
नाही नाही नको.
काय काय नाही, आईच्या तात्यांचे पडले भरपूर झाले होय.
असू द्या
खरंच नको नको.
बघ कधीच तुमच्या ताई असंच करतात.
असंच बरं आहे आपलं. दादांचं काय
नको आहे, नको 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 नको.
गुलाबजाम बनवणार आहे प्रत्युषला.
हा आहे का सगळं सा सामान त्याचं?
म्हणून तर सगळ्यांनी दूध वाटायच्या आधी ताटात इकडे ओतून ठेवले,
हा.
राहतच नाहीये दूध. आठवायला चालू आहे. बघ, घरातली कामं बघत बघत.
बरं, काय आणायचं वाडीवर नाही मला एक मग राह की काय तिथं.
इकडे ताई दूध आटवायला लागलेत. गुलाबजाम बनवायचं म्हणतात प्रत्युषसाठी.
हा, प्रत्युषला त्याला लय आवडतंय
हा, काय म्हणलं?
पण किती मेहनत आहे ताई दूध आटवून सगळं,
असू दे अगं, पण घरची चव लेकराला मिळते ना गं.
आणि देशी गाईच्या दुधाचे.
हा,
अगदी कमी गॅसवर आपलं दूध छान घट्ट होते. दीड दोन तास होत आलेत.
दिवस मावळायला लागलाय. आई खरोपती काकी आणि प्रत्युष इथं बसल्यात. प्रत्युष खेळायला चालू आहे.
ताई तुम्ही मेथी लावली का ह्याच्यात?
टाकली होती अगं, पण ते कोळपण्यात बरीच गेली.
हा हा
मग त्या दिवशी नाही का ते ठेचा केलेला मी, त्यातलेच भाजीचा केलता.
हा हा मेथीच्या.
हम्म,
अच्छा, चांगली आली की.
कवळी कवळी ठेच्याला कवळीच मेथी लागते.
ए प्रत्युष इकडे ये बाळ,
बाबा इकडे ये.
प्रत्युष
हंबे तिकडे इकडे ये. ओल आहे आणि ओल्यात नाचतोय प्रत्युष. शेती जरा ही बॉटल तर तुझ्याकडं, मी त्याला आण. चल तिकडे हंबे आहे, घरी जायचं आता.
प्रत्युष
मग तुम्ही मेथीची भाजी काय एक एक घेतली बघून घेतली काय ताई?
हा, एक एक काढली.
ओके.
माझी मम्मा माझी
कुणाची मम्मा आहे?
माझी आहे,
बघ
माझी
माझी आहे मम्मा,
मोठे काय म्हणतो बघ.
माझी आहे, माझी आहे, माझी आहे.
माझी
कशी कशी मिठी मारून बसली.
पकडून ठेवलंय.
पकडून ठेवलंय तू?
काय करून ठेवलं मम्माला? पकडून पकडून.
पकडून पकडून ठेव.
चला.
चला आता घरी. ए प्रत्युष, टेडी माझा आहे.
माझी मम्मा माझी
टेडी टेडी आता मी घेऊन जाणार.
गुलाबजाम.
दुपारी आपण दूध आटवलं होतं, त्याचे गुलाबजाम करायचं काम चालू आहे. अं, दूध आटवलं आणि त्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घातलेलं आहे. गोळे करून घेते आता. प्रत्युष तर खूप खुश झालाय, तर बसून राहिलाय. प्रत्युष ऐक ना, तुला गुलाबजाम आवडते?
हा.
किती आवडते?
Two one
ओ खाणार का तू? आणि आता सगळं तयार करून झाले गुलाबजाम की मग आपण तळून घेऊया. पाक पण बनवायला ठेवलाय.
two two
एकदम घरचे गुलाबजाम. तर तळायचं काम चालू आहे. पाक तयार झालाय. इकडं तेल गरम करायला ठेवलंय. इकडं मस्त गुलाबजाम तळतायत आणि कोमट पाक झालाय आणि गरम लगेच गुलाबजाम पाकात टाकले की छान खायला लगेच तयार होतात. प्रत्युषला खूप गुलाबजाम आवडतात म्हणून मोठ्याने <laughs> खूप मेहनत केली आज. दूध आटवलं नंतर आणि खूप जास्त केले, त्याच्यामुळे ह्याची मेहनत बरीच आहे.
आपण काय रेडी पॅकेट आणतो की करतो, ते पटकन होतात.
पण त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघ ना.
पण खूप खुश झालाय प्रत्युष. आणि हे खायला खरी मजा आहे हो, एकदम घरच्या दुधाचे. हा ना बाबू, तू कसं खाणार आहेस गुलाब? हा. कसं लागतंय?
ह्या हाताने, ह्या हाताने, ह्या हाताने, ह्या हाताने चमचा धरायचा. ह्या हाताने चमचा धर.
नाही, टाकत दाखवते त्या हाताने ते गुलाबजाम खाऊन आलेली.
कसं लागलं प्रत्युष?
हम्म.
हम्म.
गुड.
छान आहे का? द्या आता प्लेट ही मम्माला सगळं.
नाही.
मग कुणाचं आहे?
माझं.
<laughs> खा चल.
तुमचा आवडता पदार्थ झालाय हा.
हो, खूपच आवडतात गुलाबजाम.